18 पगड जातीच्या मावळ्यांना सोबत घेऊन या देशामध्ये ज्यांनी स्वराज्य निर्माण केलं, विश्वबंधुता प्रत्यक्षात उतरवून जागतिक योद्ध्यांचे प्रेरणास्थान असलेले छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्मोत्सवानिमित्त लोहारा शहरामध्ये प्रतिमेचे पूजन करून मोठ्या उत्साहात शिवजयंती साजरी करण्यात आली आहे. यावेळी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन नगराध्यक्ष वैशाली खराडे, शंकर जट्टे, चंद्रकांत पाटील, प्रकाश भगत, ओम पाटील, रौफ बागवान, अमीन सुंबेकर, अनिल साळुंके, प्रशांत थोरात, प्रशांत काळे, आयुब अब्दुल, पोलीस निरीक्षक अजित चिंतले, सुरेश नरवडे यांच्यासह आदी मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी हिंदू मुस्लिम समाज बांधव तसेच पत्रकार बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. याप्रसंगी नागूर या गावाचा लहान चिमुकला प्रणव पाटील याने पोवाडा गायन करून उपस्थितांचे मन जिंकली. हा चिमुकला जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा कास्ती येथे शिकत असून या पोवाड्याबाबत आईने या चिमुकल्याला घडवले आहे. या प्रसंगी जब्बार मुल्ला यांच्यातर्फे ऊसाचे रस वाटप करण्यात आलाय. यावेळी प्रतिमेचे पूजन झाल्यानंतर फटाक्यांची आतिषबाजी करण्यात आली आणि शिवजन्मोत्सव साजरा करण्यात आलाय. Abbas Shaikh, MCN news, Lohara, Dharashiv.
बडी बेगम म्हणजे अली आदिलशहाची आई बरं का. नजरेत तिच्या अंगार, दरबारी झालं गपगार, कोणी घेईना पुढाकार, साऱ्यांनीच मानली हार. इतक्यात अचानक एक सरदार उठला, बोलला, हम लाएंगे शिवाजी को. आणि त्याने विडा उचलला. नाव त्याच अफजल खाना, नाव त्याच अफजल खाना, इथं झापता जणू सैतान. खान बोलला छाती ठोकून, शिवबाला टाकतो चिरडून. कौतिक झाले दरबाराचे. खान निघाला मोठ्या गुरमीत, त्याच घोडे दळ पायदळ, फौज फाटा लई बक्कळ, अंगी 10 हत्तीचं बळ, वाहणारा कापे चळचळ. वाटत भेटेल त्याला चिरडीत ठेची. खानची सेना निघाली, गावं लुटली, देवळं उद्ध्वस्त केली, आया बहिणींची आबरू लुटली. कोण कोण रोखणार आहे वादळ? आता शिवबाचं काही खरं नाही. इकडे निजाम, तिकडे मोगल, पलीकडे इंग्रज, जो तो हेच बोलू लागला. राजाची सेना मुठभर, खानाला कसा थोपणार, काय लढवा होणार, चिंतेत पंत सरदार. अशा वाघिणीचा तो छावा, अशा वाघिणीचा तो छावा, गनिमाला कसा ठेचावा, डोक्यात गनिमी कावा, भेटीचा धाडला सांगावा. प्रतापगडावर आमने सामने भेटीचा सांगाव खानून हसत हसत कबूल केला. दिवस ठरला, दिवस ठरला आणि ठरल्याप्रमाणे प्रतापगडच्या पायथ्याशी खान प्रतापगडच्या पायथ्याशी खान, हे प्रतापगडच्या पायथ्याशी खान, प्रतापगडच्या पायथ्याशी खान आलं बेगुमान, नाही त्याला जाण शिवाजी राजा चक्रवर्तीची आणि त्याचं.